नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साहिल व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला पश्चिम आशियामध्ये जे युद्ध चाललं होतं गेली 2 वर्ष, 7 ऑक्टोबर 2 वर्षापूर्वीची, तेव्हा इस्रायलवरती जो अत्यंत क्रूर आणि निर्घृण असा हल्ला हमासच्या दहशतवाद्यांनी केला होता, त्या दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये 1400 लोकं जवळजवळ ठार झाली होती इस्रायलची आणि त्यांचे 250च्या वर लोकं बंधक म्हणून नेले होते, ओलीस ठेवले होते नागरिक. आणि मग इस्रायलनी त्यांना मार मार मारलं आणि इतकं मारलं की हमास ही जी दहशतवादी संघटना आहे त्यांच्या स्वतःच्याच आकडेवारीनुसार त्यांचे 67,000 लोकं मेलेले आहेत. म्हणजे प्रमाण लक्षात घ्या हं, 1400 विरुद्ध 67,000. पण इस्रायल सांगत होतं की तुम्ही आमचे ओलीस सोडा, आम्ही हल्ले थांबवतो. आता ते ओलीस सोडत नव्हते, इस्रायल हल्ले थांबत नव्हता. पुढे पुढे तर लोकं असं म्हणायला लागली होती की इस्रायलला त्यांनी ओलीस सोडायला नकोच आहेत, कारण त्यानिमित्ताने त्यांना हमासला सारखं ठोकता येते. या बोलण्यात काहीच अर्थ नव्हता, कारण इस्रायलला जेव्हा केव्हा हमासला मारायचं असतं तेव्हा त्यांना एक्सक्यूजची गरज नसते, मनाला येईल तेव्हा ते मारतात. पण ह्यावेळेला काय झालं की इस्रायलचा सर्वात घनिष्ठ मित्र आणि इस्रायलला सर्वात जास्ती सहाय्य करणारा म्हणजे अमेरिका. त्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल पारितोषिकाची आस लागली होती आणि नोबेल पारितोषिक मिळण्यासाठी, नोबेल पारितोषिक कुठलं, शांततेचं नोबेल पारितोषिक. तर त्यांचं असं सांगणं होतं की मी सगळीकडे युद्ध थांबवतोय आणि शांतता वाढवतोय. त्यांनी भारत पाकिस्तानचं युद्ध थांबवतोय याच्यावर मला वाटतं 29 वेळा त्यांनी सांगितलं आणि भारताने प्रत्येक वेळेला सांगितलं तुमचा याच्यात काहीही संबंध नव्हता, हे युद्ध आम्ही पाकिस्तानला मार मार मारलं आणि पाकिस्ताननी आमच्या इकडे नाक घासलं म्हणून आम्ही तुर्तास थांबवलंय, पूर्णपणे संपवलेलं नाही आहे, अशी भारताची भूमिका होती. तर तसंच ते युक्रेन रशियाचं युद्ध मी थांबवतो असं म्हणले. त्याच्याकरता त्यांनी अलास्कामध्ये पुतीन यांची भेट घेतली, पण त्या सगळ्या भेटीत पुतीन यांनी ट्रम्प यांचा कचरा केला आणि पुन्हा युद्ध थांबण्याचं नावच नाही आहे, एकमेकांवरचे मोठे हल्ले अजून चालूच आहेत. मग त्यांच्या एकदम लक्षात आलं की आपण हमासचं युद्ध थांबवू शकतो, कारण इस्रायल तर आपल्या शब्दाबाहेर जाणार नाही. म्हणून त्यांनी नेतान्याहूंना सांगितलं की युद्ध थांबवलं पाहिजे. नेतान्याहू म्हणले की मला माझे ओलीस परत आले पाहिजेत, कारण ते ओलीस इस्रायलचे नागरिक आहेत, त्यांच्या नातेवाईकांचं प्रचंड प्रेशर आहे, पॉलिटिकल प्रेशर आहे, सामाजिक प्रेशर आहे की एवढा समर्थ देश असूनसुद्धा ओलिसांना हमास सोडत नाही आहे आणि तुम्हाला काही करता येत नाही आहे. आणि मध्ये त्या ओलिसांचा एक अतिशय विचित्र असा व्हिडिओ पण दाखवला होता की त्यांना किती त्रास आहे कैदेमध्ये. मग शेवटी आता असं झालं आहे की 40 ओलीस हमासचे लोक परत करणार आहेत आणि त्यांच्यापैकी जे कोणी ओलीस मेलेले आहेत त्यांचे मृतदेहसुद्धा हमास परत करणार आहे, हे दाखवायला की आमच्याकडे कोणी जिवंत ओलीस अजून शिल्लक नाही, म्हणजे आम्ही त्याचा छळ अजून करत नाही. आणि त्याच्या बदल्यात इस्रायलनी 1400च्याहून जास्त हमास पॅलेस्टीनचे कैदी सोडलेले आहेत.
आता हे सगळं होत असताना याची घोषणा करायची होती आणि घोषणा करायला हे सगळे कुठे जमले, तर इजिप्त देशाचं एक अतिशय सुंदर रिसॉर्ट टाऊन आहे, लाल समुद्रावरती ते शहर आहे, शर्म अल शेख हे त्या शहराचं नाव. आणि त्या शर्म अल शेखमध्ये तिथे उत्तम डायव्हिंग आहे बरं का. मी शर्म अल शेखला जाऊन आलो आहे आणि तिथे स्कुबा डायव्हिंग मी केलेलं आहे. अप्रतिम डायव्हिंग साईट म्हटली जाते, टुरिस्ट डेस्टिनेशन हो. तर तिथे सगळ्यांनी जमायचं आणि ही शांती प्रस्थापित झाली अशी घोषणा करायची. मी स्वतः इंदूरचा राहणार आहे. आमच्या भागात जी लग्न जुळवतात ना, लग्न समारंभामध्ये एक विधी असतो, त्या विधीला झाल असा विधी म्हणतात. झाल म्हणजे काय असतं, एक मोठं ताट असतं परातीसारखं आणि त्याच्यात काही पणत्या दिवे लावतात, हळद कुंकू नारळ वगैरे ठेवतात आणि प्रतिष्ठित लोकांच्या डोक्यावरती ती झाल टेकवायची असते. त्या विधीचं साधारण प्रयोजन काय असतं की नवरा बायकोंचं लग्न झालेलं आहे, आता त्यांचा संसार सुखाचा व्हावा याची जबाबदारी त्यांच्याबरोबरच आपल्या सर्व ज्येष्ठ लोकांची आहे, ज्यांनी हे लग्न घडवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका घेतली. म्हणजे कोणी जर मध्यस्थ असले तर त्या मध्यस्थ असतात, त्यांच्या डोक्यावरती झाल ठेवायची, म्हणजे तुमच्या डोक्यावर या लग्नातला सुरळीत चालू राहण्याची शांतता आणि सुखाचा संसार ही दोघं करतील याची जबाबदारी द्यायची. हा एक प्रसिद्ध विधी आहे, भारताच्या बऱ्याच ठिकाणांमध्ये हा केला जातो. मला असं दिसतं की हे शर्म अल शेखला जो कार्यक्रम चालला आहे तो साधारण या झालसारखा कार्यक्रम आहे. म्हणजे काय झालं की ट्रम्प आले, ट्रम्प यांना सगळ्याचा शो करण्याची भयंकर हौस आहे. पुन्हा मी युद्ध थांबवलं, मी युद्ध थांबवलं हे तर सांगायचंच असतं त्यांना. म्हणजे उद्या भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच झाली त्याच्यात सुद्धा मी काहीतरी भूमिका घेतली असं म्हणायला ते मागे पुढे त्यांनी केलं नसतं, अशी साधारण त्यांची ख्याती आहे. तर त्यांनी हा झालचा समारंभ भरवला. अहो पण झालच्या समारंभात जर नवरा बायकोच नसले तर नातेवाईकांच्या डोक्यावर झाल ठेवून काय साध्य होणार आहे? कारण गंमत बघा, या शांतता परिषदेला इजिप्त होतं, कारण इजिप्त त्याचे यजमान होते, इजिप्तचे जनरल सिसी त्यांचे जे प्रेसिडेंट आहेत ते होते आणि त्यांनी मोदींना पण बोलवलं होतं बरं का. जनरल सिसींनी मोदींना स्पेशल रिक्वेस्ट केली होती की भारत हा अतिशय महत्त्वाचा भागीदार आहे, शांतीचा भागीदार आहे, किंवा भारत आणि इस्रायलची मैत्री आहे तशीच भारत आणि पॅलेस्टीनची मैत्री आहे, तेव्हा तुम्ही आलंच पाहिजे म्हणून मोदींनाही आमंत्रण होतं. पण मोदी अत्यंत चतुर आहेत. दोन कारणांनी मोदी गेले नाही. एक तर त्यांना दिसत होतं की या प्रकारच्या समारंभात जर नवरा बायको नसले तर नातेवाईकांचं काही काम नसतं, म्हणूनही ते गेले नाही. आणि दुसरं तुम्हाला कारण सांगू का, मोदी हे दूरदृष्टी असलेले नेते आहेत, ट्रम्प हे टीव्ही दृष्टी असलेले नेते आहेत. टीव्हीवरती आपल्याला प्रसिद्धी मिळाली की खूप झालं, त्याच्या पुढे त्यांना काही करायचं नाही. नेतान्याहू त्यांच्यावर काही पर्याय नव्हता, ट्रम्प यांनी म्हटल्यानंतर त्यांना हो म्हणणं भाग होतं, तरी त्यांनी आपलं घोडं दामटलेलंच आहे की हमासनी शस्त्रास्त्र खाली ठेवावी. त्याच्या जे 20 कलमी कार्यक्रम आहे ना ट्रम्पनी जो दिलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये असं लिहिलेलं आहे की हमास त्यांची शस्त्रास्त्र नुसती खाली ठेवेल असं नाही, हमास गाझातनं बाहेर जाईल, हमासनी इथे थांबायचंच नाही आहे.
हमासने त्याला साफ नकार दिला आहे. हमासने शस्त्रास्त्र पण खाली टाकले नाही आहेत, गाझातनं पण ते बाहेर गेले नाही आहेत. बरं, इतकं करून सगळ्या केलं तरी नोबेल गेलं तर गेलंच आहे, नोबेल हुकलेलंच आहे. पुढच्या वर्षी काय मिळेल तेव्हा बघू, पण आता काही नोबेल मिळायचं नाही आहे. परंतु या दोन्ही ठिकाणी नवरा बायको नाही असा हा झालचा समारंभ केला. आणि आणि कोण कोण आले त्याला? मॅक्रॉन आले फ्रान्सचे, नंतर इंग्लंडचे टोनी ब्लेअर हे तर बरपित्याच्या भूमिकेतच तिथे होते, ते तर फारच महत्त्वाचे होते. खरं त्यांना काही काम उरलेलं नाही आहे, ते पंतप्रधान इंग्लंडचे नाही आहेत, रिटायर झालेले आहेत. रिटायरमेंटनंतरचं काम त्यांना बहुतेक ट्रम्पनी हे देऊन ठेवलेलं आहे. आणि ट्रम्प स्वतः होते, नेतान्याहू आलेच नाही. नेतान्याहूंनी त्याच्याऐवजी काय केलं की इस्रायलच्या लोकसभेमध्ये, ज्याला ते नेसेट म्हणतात, केनी सुरुवात होतं स्पेलिंगचं, नेसेट, त्याचा उच्चार नेसेटच होतो, तर त्या नेसेटमध्ये त्यांनी ट्रम्पचं भाषण ठेवलं. आणि ट्रम्प यांनी भाषण दिल्यानंतर ट्रम्प यांना एक सोन्याचं कबूतर प्रेझेंट केलं. ट्रम्प यांना सोन्याच्या गोष्टींचं प्रेझेंट घेण्याची फार आवड आहे बरं का. एकतर विमानच त्यांना कतारने दिलं होतं, ते सोन्याचं नव्हतं पण बहुतेक सोन्याचे पत्रे लावून दिलं असेल. इस्रायलनी सुद्धा याच्या आधी त्यांना सोन्याच्या काही भेटी दिलेल्या आहेत. तर सोन्याचं कबूतर, कबूतर हे शांततेचं प्रतीक, आपले गुलाबी चाचा नाही का असे उडवायचे कबूतर, तसाच प्रकार तो ट्रम्पना दिला की नोबेल नाही तर नोबेलच्या तोडीचं आम्ही तुम्हाला काहीतरी, नोबेल तर एवढंच नाणं असतं, हे बघा केवढं मोठं सोन्याचं कबूतर दिलं. परंतु इथे काय झालंय तुम्ही लक्षात घ्या, ही शांतता 3 दिवस जरी टिकली तरी खूप झालं अशी परिस्थिती आहे. इस्रायलची भूमिका एवढी आहे की सगळे ओलीस जेवढे उरलेत तेवढे जिवंतपणे परत आले पाहिजेत. हमासची भूमिका एवढी आहे की काही दिवसाकरता तरी लढाई थांबली पाहिजे, लढाई थांबल्यानंतर आमच्या लोकांना परत गाझात यायची परमिशन दिली पाहिजे आणि त्यांची पाडलेली घरं कोणीतरी बांधून दिली पाहिजे. ती बांधून देण्याकरता जे गवंडी लागतील ते म्हणजे इंग्लंड, फ्रान्स आणि हे सगळे युरोपीय देश आहेत. कारण पैसे कोणाकडे आहेत? पैसे कोणी देतच नाहीत. कदाचित अरब देशसुद्धा पैसे देतील. पण एक तुमच्या लक्षात आलं का, ही सगळी शांतता प्रक्रिया झाली. अल सिसी जे इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं हे सगळं फार छान आहे, पण एकाही पॅलेस्टिनी नागरिकाला इजिप्तमध्ये येऊ दिलं जाणार नाही. सगळ्या अरब देशांना पॅलेस्टिनी नागरिक आणि विशेषतः हमास हे काय लायकीची माणसं आहेत, माणसं नाहीच आहेत ती खरं, हे सगळं माहिती आहे, त्यामुळे त्यांनाच घ्यायला कोणी तयार नाही आहे. म्हणजे त्यांनी गाझातच राहायचं आहे किंवा पश्चिम किनारा वेस्ट बँक म्हणतात इस्रायलमध्ये, तिथे राहायचं आहे, आमच्याकडे यायचं नाही आहे. हे जातात कुठे? युरोपीय देशात जातात. युरोपीय देश आणि अमेरिका भोळसटपणे त्यांना घेतात आणि मग ते तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये आंदोलनं करतात. तर आता असं आहे की हमासची भूमिका काय आहे, त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलं आहे की from the river to the sea, म्हणजे जॉर्डन नदी ते समुद्र, एक सुद्धा जीव जिवंत ठेवणार नाही, ही त्यांची भूमिका आहे. इस्रायलची भूमिका काय आहे? टू स्टेट सोल्युशन, म्हणजे पॅलेस्टाईन पण राहील, इस्रायल पण राहील, हे आम्हाला मंजूर नाही, आम्हाला इथे एक सुद्धा पॅलेस्टिनी नको. या दोन्ही पोझिशनमध्ये मांडवली शक्यच नाही आहे. अगदी विरुद्ध पोझिशन आहे. एकाला काळं पाहिजे, एकाला पांढरं पाहिजे.
काळं पांढरं मिक्स कोणालाच नको आहे. त्यामुळे ही शांतता टिकायची नाही. इस्रायलला त्यांचे ओलीस परत मिळाले की त्यानंतर इस्रायल पुन्हा धडाका लावेल, काहीतरी कारण उकरून काढेल की हमासने अमुक केलं, हमासने तमुक केलं. हमासला सध्या काही दिवस शांती पाहिजे, कारण त्यांना पुन्हा भुयारं खणायचे, पुन्हा शस्त्रास्त्र ठेवायचे, पुन्हा मिसाईल आणायचे आणि पुन्हा इस्रायलवर हल्ला करायचा आहे. कारण त्यांनी काय सांगितलंय की आम्ही ज्यूंना जिवंतच ठेवणार नाही. ज्यूंशी काही वाटाघाटी करायला ते रेडीच नाही आहेत. वाटाघाटी कसल्या करायच्या, तुम्ही आमची जागा सोडा मग आपण काय ते बघू, अशी हमासची भूमिका आहे. हमासने पण काय केलं या सबंध 2 वर्षाच्या युद्धामध्ये, स्वतःचे मुलं आणि बायका ज्या बळी पडल्या युद्धाला त्याची प्रचंड जाहिरात केली. बरं, त्या बळी का पडल्या? कारण हमासने त्यांचा ह्युमन शील्ड म्हणजे जिवंत माणसांची ढाल असा वापर केला होता. शाळेच्या बाजूला हमासचे दहशतवादी साठे होते. शाळेवर हल्ला केला की त्याच्यावरती होणारच, दहशतवादी साठ्यांवरती हल्ला केला की शाळेवर हल्ला होणारच. तसंच त्यांनी कुटुंब जिथे राहायची त्याच्या खालच्या तळघरात मिसाईल ठेवली होती. इस्रायलची मोसाद ही गुप्तहेर संस्था फार चांगली आहे. त्यांनी यांना बातम्या दिल्यावर त्यांनी त्या घरावरती बॉम्ब टाकले. घरातल्या बायका पोरं मेल्यावर हे लगेच रडायला आले. अरे मग तुम्ही बायकांच्या पाठीमागे लपून लढाई करताच कशाला? हिंमत नाही तुमची इस्रायलला तोंड द्यायची, ती हिंमत नाही आहे, कुठेच नाही आहे. त्यामुळे हा सगळा प्रकार हमासनी खोटा प्रोपेगंडा केलेला आहे. आमची बायका मेली, आमची मुलं मेली, बरोबर आहे, ती भाग खोटी नाही आहे, पण ती तुम्ही त्यांच्या मागे लपल्यामुळे मेलेली आहेत. तुम्ही शस्त्रास्त्राचा त्याग करायचा, तुम्ही तुमच्याकडे जे ओलीस ठेवलेले आहेत त्या ओलिसांना परत करायचं. इस्रायलनी लढाई थांबवली असती. त्यानंतर जर इस्रायलनी लढाई थांबवली नसती तर त्यांना सगळ्या जगाने वाळीत टाकलं असतं. परंतु तसं यांनी केलेलं नाही आहे. यांचं म्हणणं आम्हाला करायचं तेच आम्ही करू. आणि खरं हमासचं जे ध्येय आहे ते अजून पाश्चात्य देशांच्या लक्षातच आलेलं नाही. हमासचं ध्येय गाझापट्टी नाहीच आहे. गाझापट्टी हे शस्त्र आहे. गाझापट्टीतले त्यांचेच नागरिक हे बळी दिलेले आहेत. हे बळी दाखवून मूळ काय पाहिजे तर मूळ जेरुसलेममध्ये त्यांना राजधानी करायची आहे आणि सगळ्या इस्रायलच्या भागातनं ज्यूंना हाकलून द्यायचं आणि मारूनच टाकायचं, नुसतं हाकलून पण द्यायचं नाही. हे हमासचं ध्येय आहे आणि हे ध्येय साध्य करण्याकरता तऱ्हेतऱ्हेची क्रूर कृत्य करायला ते लोक मागे पुढे पाहत नाहीत. 7 ऑक्टोबरला आपण सगळ्यांनी ते पाहिलेलं आहे 2 वर्षापूर्वी. मग अशा संस्थेच्या बाजूने उभं राहणं हा किती मूर्खपणा आहे आणि किती विचित्रपणा आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. त्यामुळे आपल्या देशाने सुद्धा पॅलेस्टिनी लोकांच्या बाजूने उभे आहेत पण हमासच्या बाजूने उभे नाहीत अशी भूमिका घेतली. मोदी स्वतः गेले नाहीत, एस जयशंकरना पाठवलं नाही. जयशंकरांचे जे डेप्युटी आहेत, Minister of State for Foreign Affairs, त्यांचं नाव आहे कीर्तिवर्धन सिंग, ते गेलेले आहेत. म्हणजे एक लो लेवलचा आपला प्रतिनिधी पाठवला की भारताचा प्रतिनिधी तिथे होता, पण नवरा बायको नव्हतेच, नेतान्याहूही नाही आणि हमासही नाही. त्यामुळे ही सगळी शांतता परिषद हे ट्रम्प यांनी रचलेलं एक नाटक आहे. या नाटकाचा यशस्वी प्रयोग पार पडला. या प्रयोगानंतर 2-3 दिवसांनीच आपल्या लक्षात येईल की हमासने पुन्हा शस्त्रास्त्र आणली आहेत. ती शस्त्रास्त्र मारायला इस्रायल पुन्हा सरसावलेलं आहे आणि एकदा ओलीस सोडलेले असल्यानंतर ओलीस परत आले, इस्रायलचे हात बांधलेले नाही आहेत. इस्रायल मन येईल तितकं खरपूस यांना मार देऊ शकतो, कारण इस्रायलला हे हमास, पॅलेस्टाईन ही लोकं नकोच आहेत.
बाकी देशांनी सुद्धा इस्रायलवरती जे प्रेशराईज करतात त्यांनी हमास काय लायकीची संस्था आहे याचा विचार करावा. आपल्या इथले सिनेनट नाही का हमास हमास करतात, प्रियंका गांधी पिशवी घेऊन जाते हमासला सपोर्ट करायला. हे हमास कोण आहे ते लक्षात घ्यायला पाहिजे. हमास हे दहशतवादी आहेत. आणि गंमत बघा, हे सगळं होत असताना बेगानी शाब्दी में अब्दुल्ला दिवानासारखं पाकिस्तानमध्ये दंगे पेटलेले आहेत. कारण त्यांच्या मते ही जी ट्रम्पनी परिषद भरवली, शांतता परिषद, ही 20 कलमी कार्यक्रम, तो कार्यक्रम नंतर बदलला, ते सगळी चूक आहे. त्याला पाकिस्तानचे मुनीर आणि शाहबाज शरीफ यांनी त्याला हजेरी लावून सह्या केल्या, म्हणून मुनीर आणि शाहबाज शरीफ यांचा सर तन से जुदा झालं पाहिजे, <coughs> म्हणजे शिरच्छेद करायचा आहे. या भूमिकेवरनं पाकिस्तानात अभूतपूर्व दंगे उसळलेले आहेत. <coughs> म्हणजे आणि इकडे हमासच्या लोकांनी सेलिब्रेशन केलं, पॅलेस्टिनी लोकांनी सेलिब्रेशन केलं की आम्हाला पुन्हा गाझात जायला मिळालं, त्याबद्दल सेलिब्रेशन केलं. इस्रायली लोकांनी उत्सव केला की आमचे ओलीस सुटले. अत्यंत हृदयद्रावक प्रसंग होता. हे ओलीस जिवंत परत येतील अशी कोणालाही आशा नव्हती. ते जिवंत आले, त्यांच्या फॅमिली त्यांना भेटल्या. फॅमिलीतल्या एका बहिणी सांगितलं की मी तर त्याला ओळखूच शकले नाही, इतका तो बदललेला आहे. <coughs> अहो, त्यांना खायला दिलं, प्यायला दिलं नाही, रोज मारलं, माणूस कसा असाच दिसणार ना. तर असं सगळे प्रकार झाले. आणि यांचं इथे मिटतंय पाहिल्यानंतर पाकिस्तानामध्ये ते स्वतःच्या देशाला आग लावायला निघाले. म्हणजे अशा प्रकारचे बिंडोक लोक ज्या देशात आहेत त्या देशाच्या प्रगतीची आशाच नको. <coughs> आणि पाकिस्तानच्या बाबतीत तर विशेष म्हणजे नुसतं एवढंच झालेलं नाही आहे, तर पाकिस्तानवरती सध्या BLAनी मोर्चा उघडलेला आहे. बलुचिस्तानकडनं पाकिस्तानी सैन्यावर मार मिळतोय. वरनं तेहरीके तालिबान पाकिस्तान TTPचे लोक आणि तालिबान ऑफ अफगाणिस्तान हे सगळे येऊन त्यांना ठोकत चालले. आता तर बातम्या अशा आहेत की त्यांनी त्यांच्या चौक्यांवरनं पाकिस्तानी लोकांना हाकलून दिलं आणि तिथे तालिबानचा झेंडा आणि भारताचा झेंडा लावलाय की या चौक्या आम्हाला भारताच्या मदतीने मिळाल्या, असं उघडपणे तालिबाननी सांगायला सुरुवात केली आहे. मुनीर आणि शाहबाज शरीफ आता लपून बसलेले आहेत. ते बहुतेक पाकिस्तान सोडून पळून जाणार आहेत, कारण पाकिस्तानात त्यांना कोणी जिवंतच ठेवणार नाही. पळून गेल्यानंतर सुद्धा मुनीर जाईल अमेरिकेला, कारण त्यांनी अमेरिकेचं नागरिकत्व घेतलंय असं म्हटलं जातं. बायको आणि मुलं त्यांनी अमेरिकेला ऑलरेडी पाठवून दिली आहेत. शहबाज शरीफ बहुतेक इंग्लंडला जाईल, कारण नवाज शरीफ यांचं मोठं वास्तव्य इंग्लंडला आहे. परंतु तिथे सुद्धा ही लोकं त्यांना सुखाने जगू देतील असं वाटत नाही. पाकिस्तानला लवकरच अनेक मोठा दणक्याचा सराव करायला लागेल, कारण तालिबानचे लोक धडाधड पाकिस्तानला मारत चाललेत आणि तालिबानच्या लोकांनी मारून जे उरलेले लोक आहेत त्यांना पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तानी पोलीस हे मारत चाललेत. कारण पाकिस्तानातली जी तहरीके लब्बैक पार्टी आहे, TLP, जी कट्टर इस्लामी पार्टी आहे, त्या पार्टीनी सध्या लावलेला आहे नारा की सर तन से जुदा, सर तन से जुदा. त्यांची एक घोषणा असते ना, गुस्ताखे नबी की एक ही सजा, सर तन से जुदा, सर तन से जुदा. आणि ती सजा आता कोणाला द्यायची आहे?
शहबाज शरीफ आणि मुनीर यांना. बघूया आता पाकिस्तानमध्ये काय घडतंय ते. मी मगाशी गेल्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे या दिवाळीच्या पुढे काही पाकिस्तान दिसेल असं वाटत नाही. फटाके जे उडायचे असतील ते पाकिस्तानमध्ये उडतातच आहेत, आत्ताच उडतायत. यावेळेला गंमत म्हणजे TLPच्या आंदोलकांनी लाठ्या घेऊन पोलिसांवरतीच लाठीप्रहार केला आहे आणि 115 पोलीस जायबंदी केलेले आहेत त्यांनी, त्यांचे स्वतःचीही लोकं मेलेली आहेत. पण आता ते एकदम जीवनमरणावरती उदार झालेले आहेत. आणि कशाकरता तर हमासला त्रास दिला म्हणून. आणि हमास हे दहशतवादी लोक आहेत हे आपल्याला माहिती आहे पूर्णपणे. हमासची बाजू जो कोणी घेतो तो स्वतःही दहशतवादीच असतो, हे आपण लक्षात ठेवावं. बघूया काय होतं ते. भारत त्याच्याकडे अत्यंत सावधतेने लक्ष ठेवून आहे आणि पाकिस्तानचे तुकडे होण्याची मी जी भाकीतं करत असतो ती बहुतेक लवकरच खरी ठरतील. या दिवाळीचा आनंद आपल्याला द्विगुणित करायला पाकिस्तान स्वतःचे तुकडे पाडून घेईल असं आत्ता वाटतंय. काय होईल ते आपण बघतच राहूया. तोपर्यंत आपण आमच्या चॅनल बघत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कमेंट्स आणि आपले बेस्ट विशेस आमच्याकडे येऊ दे. नमस्कार आणि धन्यवाद.